गणपती बाप्पा म्हटलो की आपण मोरया म्हणतो, सगळेजणच मोरया असे म्हणतात. गणपती बाप्पांचे नाव घेतल्यानंतर मोरया हे आपल्या मुखातून आपसुकच निघते. तुम्हाला माहिती आहेत का मोरया हे कोण होते? आपल्या भारत देशातील महाराष्ट्र राज्यामध्ये चिंचवड या गावी राहणारे हे मोरया गोसाई होते आणि हे गणपतीचे महान भक्त होते. गणपतीची सेवा निश्चिम करणारे एकनिष्ठ भक्त होते. मग त्यावेळेस ज्यावेळेस हे गणपतीच्या दर्शनासाठी निघालेले होते त्यावेळेस करा नदीला पूर आलेला होता आणि त्या करा नदीतून पलीकडे नेण्यासाठी आपल्या भक्ताला गणेश देव नावाड्याच्या रूपाने नाव घेऊन आले आणि करा नदीच्या पलीकडे घेऊन गेले. कुणाला? मोरया भक्ताला. त्या ठिकाणी पुजाऱ्याने गणपती मंदिराचे दार बंद केलेले होते, म्हणजे कारण खूप उशीर झालेला होता, सं रात्र झालेली होती. मग तेव्हा गणपतींनी प्रसन्न होऊन मोरयांना एक गणपतीची मूर्ती देतात आणि हे भक्ता, तुला या ठिकाणी येण्याची गरज नाही, तुझ्या चिंचवड या ठिकाणीच मी येणार आहे, त्या ठिकाणीच मी स्थित राहणार आहे, अशा प्रकारचा वर दिले. आणि तेव्हापासून आजही चिंचवडमध्ये, पिंपरी हे पुण्यामध्ये चिंचवड या गावी बरेच भक्त मोरया गणपतीचे दर्शन घेऊन येतात. भारत देशातील नव्हे तर विश्वातील लोक या ठिकाणी चिंचवड या गावामध्ये जाऊन मोरया गोसायाचे दर्शन घेतात. आणि मी पण गेलो होतो, तुम्ही पण या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन या. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.